काय म्हणते काय नाही अजून?
काय नाही बाबा, तुला काय सांगू, life अशी झंझट झाली पूर्ण.
कस काय?
काय हे लग्न करून मी पस्तवले अरे, माहितीये का?
हम्म.
काय घरच्यांनी पण कुठल्या नवऱ्याच्या गळ्यात घातलंय काय माहिती मला.
काय नवरा काय तुला सांभाळत नाही काय चांगलं?
बाई मरणाचं मारतोय मला. मारत तर नाही म्हणा, पण नुसतं मारण्याची ऍक्टिंग करतोय, जोर नाही तेवढा त्याच्या अंगात.
हम्म. तसं म्हण ना. लय गडबड केलीस लग्नाला पण तू.
काय बोलणार आहे, घरच्यांचा ताप नसतोय का रे बाबा, तुला तर माहितीच आहे.
हम्म.
मला ते येतं की शिकायची वगैरे आवड होती, आवड तर नव्हती म्हणा, पण नुसती फिरायची नाही का.
हम्म. तुला लय आवड होती, मला माहिती आहे ना, चांगलीच आवड होती तुला शिकायची.
हा तेच.
हा, माझं चालू आहे आपलं, म्हणजे तुला दिसाय नाही का काय ते?
तुझं काय चाललंय? हा ते तर आहेच.
हा.
तुझं लग्न झालं का?
हम्म, झालंय की.
काय शाळेचे भारी दिवस होते ना आपले, खूप मजा यायची हा पण.
हा ना. ए लय मजा केली यार त्या टायमिंगला.
हो मला पण खूप खूप आत्ती मजा यायची बाबा.
हम्म. काय तू तर काय कधी अभ्यासाकडे लक्ष नव्हतं काय नाही, तुला नुसतं हिंडा फिरायचा नाद होता.
मग बाबा काय करणार, शिकून कुणाचं भलं झालंय?
तुझ्या नादामुळे आम्ही बी शाळा शिकला नाहीत काय.
उलट आता चांगलंय ना, शाळा नाही शिकले तर चांगले, शिकून काय तू कलेक्टर होणार होतास काय?
अरे काहीतरी झालो असतं ना पण.
हा काय झालं असता, बायकोचा नोकर.
काहीतरी कुठली तरी चपराशीची. आ, बायकोचा नोकर कशाला होणार आहे मी?
हा कशाला होणार आहे. आता मी नाही का माझ्या नवऱ्याला नोकर बनवलंय. हा ना,
त्यानं बनवलंय का तू बनवलंस काय माहिती.
मी बनवलंय त्याला, त्याच्यात हिंमत आहे का मला हात लावायची?
मला बघा यावं लागेल मग एकदा तुझ्याकडे.
ये की बाबा बघायला ये, घरी ये, चहा पाणी करते तुझ्यासाठी मी.
चहा पाणी जाऊन लगेच जावं म्हणते का?
मरा त्यात काय.
राहू काय कशाला राहतो का बाब मी हाटे उगाच.
हा जेवण बिवण करते, पाच पकवान करते तुझ्यासाठी.
नको म्हणलीस तेच बरं झालं, पहिलेच पाच पाकवान लय खाऊ घातले असता.
अरे माझ्या स्वतःच्या हाताने करते आणि माझ्या हाताने पाच पकवान करून तुला चारते.
कशाला वा, पहिले शाळामध्ये लय पाच पाकवान खाऊ घातले असता.
अरे पहिले नव्हते येत, आता येत आहेत चांगले चांगले.
हम्म. हा,
लग्न झाल्यापासून सगळं शिकलीये मी, कळतं का काय?
काय माहिती शिकलीस का नाही ती.
हा सगळं शिकलीये, तुला काय कळतं?
हम्म.
तुझ्या बायकोला काय काय येतं?
तिचं मरू दे तिकडं, तुला आपले पहिले दिवस आठवते का रे शाळेतले?
हम्म. अरे भरपूर आठवतात रे, किती भारी होते ना आपण दोघं एका कट्ट्यावर बसायचं, बोलायचं, आहे की नाही?
हा, तेच म्हणतो ना, तुला आठवते का नाही काय माहिती आता.
सगळं आठवतंय तुला, आठवतात का काय?
मला आठवतंय म्हणून तर आता मी म्हणतोय ना तुला.
हा हा म्हणून मला विचारतोय का तुला आठवतंय का काय?
मग म्हणलं बघा का नवऱ्यामध्येच एवढी गुंग झाली काय माहिती, का जुन्या माणसाला विसरली.
हा हे तो नवरा बिनकामाचा आहे, नाही तर काय.
हम्म. असं का?
हम्म? काय करता तुम्ही इथं?
हातातून धुणे काय करणार आहे?
कशाचा हात पाय तोंड होताना हात नवरा जाईन हातातून.
काय काय झालं?
मग काय असली असली बाई एक भारी ना, तुझ्या बरोबर गप्पा मारीत बसला नवरा.
माझा नवरा काय बी कसं बोलत भाऊजी, ते नसते ना हो.
हा काय नाही, मी बघून आपल्या वाडीतला दावा होतो का दावा, तिथं बसल्या दोघं गप्पा मारीत.
धावा होतं तिथं
हा दावा करीत नाही आपल्या वाडीत मेल्यावर तिथं बसल्या तर
आणि तिकडं बसले तोय वे दुसरं कोणाचं बघितलं असेल
कशाचं बघितलं मी, बघून आलोय गाण्या भावला, गाण्या भावला तिला बघून आलो वहिनी मी.
एका एखादा भूतबीत बघितलं.
चला बरं तुम्हाला दाखवतो, चल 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 चल.
चला बरं, मला तर काय खरं वाटणार तुमचं पण. चला तर
ही काठी बी घ्या, काठी बी घ्या, ठोका टाक ना गाण्या भाऊला या.
नसताना तुम्हाला ठोका बघा.
तडा तडा चला जरा वहिनी,
अजून कसं चालायचंय?
का तुमची कंबर बिंबरला चाकली?
हम्म?
हम्म.
मग अजून काय म्हणते काय नाही.
काय नाही बाबा, किती दिवसातून भेटलो ना आपण.
पण मला एक सांग, ते भेटण्याचं तर जाऊ दे रे, पण मला एक सांग, एवढी गोरी कस काय झालीस तू?
हा हा. अरे बापरे, हे काय मी पहिल्यापासूनच होती ना रे गोरी.
अरे पहिले तू उडी होतीस, पण आता बघ ना किती गोरी झालीस.
हा, आता काय बोलू, लोक गावाला येऊन काळी पडतात, मी उजळत चालली.
मी बघ किती काळा पडलोय.
हा ना, मी तोच विचार करते, लोक गावाला येऊन क- काळे पडतात, मी उजळत कसे चालले.
हम्म. मला तेच प्रश्न पडला एवढी.
चल जाऊन दे रे, इथलं मला पाणी तर सूट झालंय ना, अजून गोरी होईन मी.
ते तर आहेच म्हणायचं. हा मग अजून काय?
बघ किती चांगलं आहे माझ्यासाठी.
हा
आणि तुम्ही?
काय चांगलं दिसतोय,
काय काय चांगलं दिसतोय?
अबो काय
काय काय चाललंय तुमच्या दोघांचं?
काय भारी. हा
काय चाललंय?
ए बाई, कोण आहे तू?
कोण आहेस तू? कोण आहेस? हा
बिघडलीस का काय?
ही कोण आहे?
वहिनी माझी.
बिघडलीस का काय म्हणजे?
कोण?
आणि तू कोण आहे?
हा बिघडलीस का काय म्हणजे?
मी बाय पूर्व आहे.
हा आणि मी मग उत्तर कुठं होतं?
कोण पूर्वा ग? हा कोण पूर्वा ग?
ए
हा
अरे
बाय, काय चाललंय
हात
आधी ऐकून तर घे
तुझं?
नको लावू.
की.
ऐकून घे की, ऐकायला काय तोंड
ए वहिनीला
काय ऐकून घेते?
नाही काय?
हात नाही लावायचा.
ए हो माग.
हा घरची जागा नव्हती का बसायला? ऐकून काय घ्यायचं तुझं?
पूर्व आहे तू, कुठं कुठं पुरवती
हा, तुला काय करायचंय? कुठं कुठं पुरवते?
मग? की आमच्या गणूभाऊ कसं काय आली?
आणि
माझा बिग बर्दर आहे.
ए, तो बिग ब्रदर नसतोय, ब्रिक ब्रदर असतोय.
ए, ए,
वहिनी आणतोय मला.
त्याला त्याला काय हाणलं का?
ह्यो- ह्यानं काय चोंबडापणा
बावळट.
होय काय काय चोंबडेपणा?
कायला केलाय?
हा
बावट नाही मी,
हा
लाज
मग काय
नॉन सेन्स आहे
दिवसा इथे बसायला
आहेच ते दिसतात ते.
माझं नाव आहे ती नॉन सेन्स.
हा,
बघा
बिघडली का काय?
नॉनसेन्स,
फटाकडी. अरे लाज तर वाटते का तुला?
नॉन सेन्सच म्हणतात मला सगळी.
स्टुपिड
लाज तर वाटते का?
स्टुपिड नाही,
हा
अरे बस ना मग.
नॉनसेन्स.
काय बस ना मग? काय बस ना मग?
स्टुपिड असतंय ते बावळट.
लय नॉनसेन्स आहे, नॉनसेन्स म्हणतात मला.
ए, गप.
काय गप?
हो इकडे.
काय गप?
वहिनीचं काय ना केलंय तुमचं, काय केलंय वाटोळ?
काय गप? हो इकडं म्हणजे?
तुम्ही कोण हो?
हा
अरे
तुम्ही कोण?
त्याची बायको आहे मी.
बा वहिनी आमची वहिनी.
अच्छा, वहिनी आहेत काय तुम्ही?
हा
हा
मी यांची बेस्ट फ्रेंड आहे.
हा ना,
बेस्ट फ्रेंड आहे.
हा
बघितली का माझी बायको कशी ते?
हा, लय छान आहे.
आपण ती ग मा वहिनी वहिनी पाणीपुरी खाऊ.
ए, तिचं काय राहत जरा नालाय का?
नॉनसेन्स.
नाही मारलं.
हे काय नॉनसेन्सला गोळा करून आणलंय तुम्ही?
मारलं नाही, माझं म्हणणं एकच आहे.
धीर आहे माझा,
हा
अरे तुझं लग्न झालंय गणूभाऊ.
नीट बोल जरा, कळलं ना?
बिग ब्रंडर काय बोलतय काय माहिती.
गणूभाऊ ए बंडल बाज गप. हा तुझं लग्न झाले गणूभाऊ.
अरे लाज वाटली पाहिजे ना दिवसा
ही पोरगी काय म्हणती?
अरे मैत्रीण आहे, शाळेतली मैत्रीण आहे.
ढवळायचं बसायला. हा
कॉलेज
आम्ही बेस्ट फ्रेंड आहे, एकदम बेस्ट
अरे गप ते
त्याला
फ्रेंड.
कॉलेज लपड आहे ह्यांचं, कॉलेज लपड.
त्याला त्याला कशाला मारताय? त्याला कशाला मारताय? हा
ए लपड नाही बाबा, आम्ही बेस्ट फ्रेंड आहे एकदम.
तू इकडे, तू इकडे,
हो थांबा थांबा वहिनी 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 माझा हात धरायचं नाटक करून हिचा हात धरतोय.
त्याला बोलायचं आहे? त्याला बोलायचं नाही काय तुम्ही? त्याला बोलायचं नाही बिलकुल.
तुझं काय आहे नेमकं? तू कायला बडबड करायला लागलीस?
काय म्हणजे
हा
हा ना,
हा
दिवसा ढवळ्या बाईला इथं घेऊन बसलात?
कालवा करा वहिनीला शब्दवर बोल नको.
हा
इकडे ना असं
मी कुठं काय म्हणतो तो
हे नॉनसेन्स आहे.
त्याला त्याला सोड, त्याला सोड.
होत्या ना आपली. मग सांगा बरं वहिनी समजून, मी किती तुम्हाला मग आमच्या वहिनी
त्याच्यापाशी काय आहे? त्याला चिटकून काय उभा राहायला लागलीस?
अहो लाज तर वाटते का? लाज तर
लाज वाटते का तुला?
अहो वहिनी,
वाटते का? हा त्या झिंड्याला लांब सडक ठेवून
तुला लाज वाटते इकडं तुम्ही? हा
ए
बोकडे
तुला काय त्या आधी पटल्या, आता
नॉनसेन्स.
ह्यासाठीच का?
पटायला काय तुला?
ह्यासाठी का?
काय पोरगी बाबा मला
हा
हा ह्याच्यासाठी.
सारखं प्रेमाने I love you I love म्हणती.
काय
ए तुला I love you बघ बोलायला तोंड बघ आरशात तुझं, बावळट.
मग काय म्हणती बघ ती, बघ काय म्हणती.
अरे लग्न झालंय तिचं, काय ना त्या
लाज वाटते का?
बघ हे
लग्न
मैत्रीण नाही फक्त माझी.
मग लग्न असला धंदा करावाच नाही बाई.
झालंय म्हणून देऊ
ए हो इकडे माणसं पहिले गेले केस.
त्यालाच तीनदा सरक सरक म्हणाले का?
हा हा मी राहतो ना.
तुम्ही उभं राहा इथं. उभं
हा
मग हा
राहू बा, राहू राहू बा. हा लाज तर वाटते का? राहतो म्हणजे अजून लाज नसल्या दलिंदर माणूस
काय
या बाईला लाज नसावं.
नशिबात पडले असलं अख्ख्या संसारामध्ये वाटोळं झालं.
हे असले
काय असं वाटोळं केलं रे
वहिनी.
तोडा दलिंदर.
तुझं? काय तरी आपलं.
अरे काय राहिलं आयुष्यात माझ्या?
हा काय बाबा असं काय उसातच घेऊन गेलतो मी तिला.
तुझ्या माकी वाट लागली की माझ्या संसाराच्या अख्ख्या. हा तुला एक जाशील की गेला बॅशील कुणाला माहिती? जा इथंच बाजूला तू आहे, कुणाला माहिती गेलास का नाही ती?
काय बोलतोय काय बोलतोय का तू असला आटाप शटाप शब्द.
अहो वहिनी, हे माझे बेस्ट फ्रेंड आहेत, तुम्ही का टेन्शन घेताय?
अगं बाय बाय, अगं वहिनी म्हणा. अगं मग घरी यायचं ना भेटा, इथं काय मग?
हा,
काय
हा
नेक्स्ट टाइम पासून घरी बोलवत जावं मला.
पाईपलाईन आहे बाबा, आम्हाला पाईपलाईन फुटली तिकडे न्यायचंय पाईप.
घे इकडे पाईप चल.
हा
ए गप्प आहे आणखीन बाबा वहिनीला.
काय तू बडबड बंद कर, सांगायला लागलो ना मैत्रीण आहे म्हणून.
माझी बडबड पण माझी बडबड पण करू का? हा तुला लाज नाही वाटत का तुला?
मग काय रे
अहो वहिनी, माझा बेस्ट फ्रेंड आहे तो. इंग्लिश कळतं का?
बेस्ट फ्रेंड मग घरात घरी यायचं ना बेस्ट फ्रेंडला भेटायला, इथं काय नदीच्या कडेला काय?
अहो बेस्ट फ्रेंड म्हणजे माहिती का काय तुम्हाला? म्हणजे एकदम कशाची?
तुला काय माझा नवरा गोड लागला का ग? हा best friend best friend best friend काय मगापासून?
अहो बेस्ट फ्रेंड म्हणजे कळतं का तुम्हाला काय?
नाही ना, मला कळतच नाही.
मग ऐका की मी सांगते. बेस्ट फ्रेंड म्हणजे मित्र.
हा सांग मग.
आम्ही एक आम्ही एका डब्यात अ, बसून खाल्लंय, परत सोबत कॉलेजमध्ये फिरलोय.
हा होय, मित्र मित्र होय. हा हम्म होय, एका डब्यात एका डब्यात खाल्ले होय. हा इकडं मारत नाही मी, त्याची पूजा
हा, अहो कशाला मारताय? बेस्ट फ्रेंड आहे तो.
बस
वहिनी वहिनी
करत होती. हम्म? अजून अजून काय काय करत होते?
बस झालं
अजून काय काय करत होते मी? हा एवढंच करत होते नाही?
नाही काय नाही, बस झालं, एवढंच करत होतो.
सांग ना अजून, सांग ना तू पण सांग ना.
नाही बस झालं.
अहो कशाला सांगताय नवरा बायकोची भांडणं लावून देताय?
हा सांगा तू पण.
गपके.
काय अगो बाया, बायको असलं सगळं गप की म्हण.
हसतोय राव तुम्ही, हाणताय राव तुम्ही.
अ, तुमची बायकोच अतरंगी, आता असं काय होणार आहे मग?
मी अतरंगी आहे का? हा
काय कळतं का इंग्लिश शब्द?
अरे मैत्रीण आहे,
नाही ना.
शिकली का बायको?
लहानपणाची मैत्रीण आहे, शिकली लय शिकली म्हणून तर या दिवस मला बघायची वेळ आली.
काय काय म्हणलात? हा
शिकली तेवढी हुकलेली दिसते बाया.
हा
हो हुकलेलं आहे मी.
हम्म मला आमच्या वहिनीला
हा.
नाही नाही
देशील आणि
हम्म दिवस तू तर ना बोलूच नको मला.
हुशार आहे ती, लय हुशार आहे.
सांग ना अजून.
काय लय अवघड आहे.
हा
नाही बस झालं, एवढंच होतं.
काय नाही रे बरं बस झालं तुझ्या लय
काय काय नाही.
हा.
आता नाटक करायला लागलीस.
हम्म
ती मैत्रीण आहे, बाकी काही नाही.
मैत्रीण
हम्म.
अरे खरं आम्ही पहिलं इथं ऊसत तुया काय माझ्या बापान ठेवला का इथं नदीच्या तुझ्या
उसाच्या कडाला घेऊन बसतात मैत्रीणला. नीट बोल, नीट बोल जरा, नीट बोल जरा, नीट बोल, कळलं ना?
बाय बाय
नाही म्हणलं, माझ्या म्हणलंय ना मग.
नीट बोल जरा, नीट बोल जरा, इज्जतीमध्ये बोलायचं.
आयला का भाऊ तू गाड्या एवढा गडी तुला लेकर होईना आज उद्या. हा
होय होणार आहे का?
अरे नीट बोल जरा, चार माणसा नीट बोल जरा.
हो काय तू हो चार माणसं आहेत, तुला जरा लाज वाटू दे का हो बाई तुम्ही.
कशाला कशाला काही बोलत असेल मग.
त्याला तर बोलूच ना एक शब्दाने पण, कळलं ना?
ए, चल रे चहा पाणी करू आपण घरी.
हा चला वहिनी मला चहा करा.
हा चला जरा, चला जरा, मला चहा पाय.
अगं जरा लाज जरा, तुझी बायको एवढी त्याला भांडायली मारायला तरी तुला नीट सगळ्या घरी यायला लागली काय तू?
तुला काहीच कळत नाही बाई, मग मी तुला काय सांगणार?
तुला लय कळतंय आहे ना? मला कळत नाही.
मग कळतच आहे मला, मी तुला सांगते नाही इतक्या वेळ, माझा मित्र आहे तो.
हा काय सांगते, काय सांगायला लागलीस मला?
ए बाबा, जा तुझ्या
मित्र काय
ऐ हिला घेऊन जा रे, हिला सोड तिकडं,
बायकोला घेऊन जा.
कुठं न्यायचे?
तिथं सोड तिला.
हा ब कुठं काय मी काय ते बाया कुठं कुठं हा चालतंय
हा अरे घरी सोड ना घरी. हा
चल.
जा वहिनी त्या त्याला तर चहा बी पाहा.
नाही नाही की आपल्या घरी चहा पाणी करू, जेवण करू.
जा जा.
मग आताच नका म्हणलीस ना
नको.
हा हा म्हणजे किती
मग. हो
चल
इच्छा
बस रे.
स्टुपिड.
हो स्टुपिड नाही, नॉनसेन्स नॉनसेन्स.
घरी घेऊन जायची, किती इच्छा त्याची?
चला
येडच आहे बाई, गेलेलं पक्क.
लागलं ते मागे. जा मग फोन ला पुन्हा बाय.
चल बाय. हो हो.
बाय
काय फोन
हो
नॉनसेन्स.
लाव, फोन लाव, फोन लाव. हा लावायचा का फोन?
अरे मी घरी गेल्यावर ला म्हणलंय
लावायचा? हा घरी गेला
नॉनसेन्स.
की झालं रे बस ना मग आता केस सगळे बघ कसे रे.
का पण काय गरज काय म्हणते मी पण, काय गरज काय काय वासना मग? अरे तुझी केस ना मी मला मी पडू दे.
अबो पडशील तुला भाऊ
चल तू घरी, तुला दाखवते. चल चल तू घरी, मी जाते निघून.
जा ते असला मार कोण खात बसायला लागलंय.
चल. अरे जा, नको खाऊ, तुला कोण खा म्हणले मग.
अबो.